चंदगड हे तालुक्याचे ठिकाण आहे आणि या ठिकाणी भरपूर पतसंस्था आणि काही बँका आहेत. मात्र राष्ट्रीयकृत बँक म्हणून फक्त बॅंक ऑफ इंडिया ही शाखा आहे. या बँक ऑफ इंडियामध्ये प्रचंड प्रमाणात नेहमीच गर्दी असते. अक्षरशः पाय ठेवायला जागा नसते. अशी परिस्थिती असताना सध्या अलीकडच्या दोन महिन्यात या बँकेच्या शाखेमध्ये मॅनेजर हे पद रिक्त आहे. दोन महिन्यापासून या बँकेमधील अनेक समस्यांना लोकांना सामोरे जावे लागत आहे. समस्यांचे निराकरण करण्यासाठी मॅनेजरच नसल्यामुळे परिस्थिती अवघड बनलेली आहे. गेले कित्येक दिवसापासून बँकेचे ए टी एम व्यवस्थित कार्यरत नाही. ए टी एममधून पैसे काढणे आणि पैसे भरणे या दोन्ही प्रक्रियामध्ये व्यत्यय येत असल्यामुळे ग्राहकांची ना मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. त्याचबरोबर बँकेच्या व्यवस्थापनाची जबाबदारी असलेले हे पद गेले दोन महिन्यापासून रिक्त असल्यामुळे या ठिकाणचा कारभार अगदी अक्षरशः ग्राहकांना मेटाकुटीला आणलेला आहे. लोकप्रतिनिधींचा कानाडोळा होत आहे.